काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांनी भाजपच्या डॉक्टर सुभाष भामरे यांना धोबीपछाड मारत तीन हजार आठशे एकतीस मतांनी दणदणीत विजय मिळवत धुळ्याच्या इतिहासात पहिल्या महिला खासदार होण्याचा मान मिळवला आहे. शोभा बच्छाव यांचा विजय होताच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी राम मंदिरासह जुन्या महानगरपालिका चौकात गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला आहे. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा हा जल्लोष शहरात चर्चेचा विषय ठरला आहे. मोदी शहा यांच्या कारभाराला कंटाळून धुळे लोकसभा मतदारसंघातील जनतेने काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना कौल दिला आहे. त्यामुळे जनतेचे आभार, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री यांनी दिली आहे. या प्रसंगी शिवसेनेचे महेश मिस्त्री, राष्ट्रवादीचे जोसेफ मलबारी, शिवसेनेचे महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, काँग्रेसचे युवराज करंकाळ, किरण जोंधळे, धीरज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या प्रचंड मतांनी या ठिकाणी अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये निवडून आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्ष असेल आणि काँग्रेसच्या सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अत्यंत मनापासून काम केलं. धनाढ्यांविरुद्धचा हा लढा होता. रस्त्यावरची लढाई या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिंकलेली आहे. आणि या ठिकाणी जी मोदींनी जी हुकुमशाही लावलेली होती त्या हुकुमशाहीला धुळे जिल्ह्यामधनं, धुळे लोकसभा मतदारसंघामधनं आता या ठिकाणी ब्रेक लागलेला आहे.
सर्वप्रथम धुळे लोकसभा मतदारसंघातील माझे माता बहिणो, माझे माता बहिणी, माझे पितृतुल्य बाल अबाल युवकांना इंडिया आघाडीच्या माध्यमातून सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. आणि शेवटी ही धुळे लोकसभा ही नागरिकांनी हातात घेतलेली होती. का या रंगाबिल्लाच्या सरकारला कंटाळून नागरिक त्रस्त झाले होते आणि त्या रंगाबिल्लाला त्यांची जागा दाखवली आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये शोभाताई बच्छाव या निवडून आलेल्या आहे. शोभाताईंचे लीडचे मतं हे डायरेक्ट त्या भामरेला टाकून दोन हजार मतांनी विजय केलेला होता. पण शेवटी रिकाउंटिंग करून दे रे मगर अंधेर नाहीये, शेवटी त्या परमेश्वराला आणि या मर्यादा पुरुषोत्तमांनाही माहित होतं आणि ती बाई शोभाताई बच्छाव निवडून आली. आणि जगामध्ये ज्यांनी अयोध्याचं जे काही केलं सगळं मंदिराच्या बाबतीत, अयोध्यामध्ये सुद्धा भाजपचा उमेदवार पडला, तिथंही काँग्रेस निवडून आली. देशवासियांना सगळ्यांना हात जोडून त्रिवार मानाचा मुद्रा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.